नमस्कार, मी मिनल माळी मढवी. News Marathi 24x7च्या बातम्या गावाकडच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया गावाकडील काही महत्त्वाच्या बातम्या. वानटाकळी परळी मार्गावरील पूल अतिवृष्टीमुळे वाहून गेलाय. त्यामुळे वानटाकळी ते दौनापूर जाणाऱ्या विद्यार्थ्यांना पाण्याचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांच्यामार्फत वानटाकळी येथील पुलाची दुरुस्ती करण्यात आली. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
बाळराजे दादा आवारे पाटील यांच्या मार्गदर्शनास्तव इथं म्हणजे स्वखर्चातून संघटनेमार्फत ह्या पुलाची दुरुस्ती करीत आहेत. तर ह्याच्यामध्ये म्हणजे समजा कुठल्याही राजकीय पुढाऱ्याचा किंवा आमदारा खासदारचा काही हात नाही, संबंध नाही. त्या गावाला आमदार खासदार पूरग्रस्ती झाला पुलावर आहे.
वाशिम पोलिसांनी धडक कारवाई करून 12 किलो गांजा जप्त करत मोठी कारवाई केली. गेल्या बऱ्याच दिवसांपासून वाशिम जिल्ह्यात गांजा विक्रीच्या घटना घडत होत्या. या घटनांचं गांभीर्य लक्षात घेऊन वाशिम गुन्हे शाखेनं पथक तयार करून आणि सापळा रचत गांजाची विक्री करणाऱ्या 2 आरोपींना अटक केली. त्यांच्याकडून 1,20,000 रुपये किमतीचा गांजा आणि 70,000 रुपये किमतीची दुचाकी असं मिळून 1,90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. या कामगिरीबाबत संपूर्ण जिल्ह्यातून त्यांचं कौतुक होत आहे. तसंच जिल्ह्यात कोणी अवैध गांजा विक्री करत असेल तर त्याची माहिती वाशिमच्या नियंत्रण कक्षाला देऊन वाशिम पोलिसांनी सहकार्य करावं असं देखील आवाहन जनतेला करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी विश्वास कुटे यांनी. गेल्या 2 वर्षांपासून नागपूर मुंबई रोडवरून सिंदखेड राजा प्रभाग क्रमांक 1 मध्ये संपूर्ण गावातील पाणी या रस्त्यावर येते. त्यामुळे अपघाताचं प्रमाण खूप वाढले. नगर परिषदेला या संदर्भात कळवलं असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिलीत. तरी याची संबंधित अधिकाऱ्यांनी दखल घेऊन या रस्त्यावरील पाण्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे शेतकरी नेते दिलीप चौधरी यांनी केली. येत्या 5 नोव्हेंबरपर्यंत त्या रस्त्यावरील पाण्याचा बंदोबस्त झाला नाही तर नगर परिषद कार्यालयाला कुलूप लावणार असा इशाराही त्यांनी दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
आहे. आत्ताच नेमकं या ठिकाणी 4 ॲक्सिडेंट झालेले आहे. त्या ॲक्सिडेंटपैकी एक ॲक्सिडेंट आता आपल्या समोर उभा आहे. भाऊ, हा पाण्यातून कसा वाहत जात आहे या व्हिडिओवरील चित्रावरून आपणास दिसून येते. या सिंदखेड राजामध्ये गेल्या 2 वर्षापासून नागपूर मुंबई हायवेवर.
वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी पाथर्डी तालुक्यातील कासार पिंपळगाव इथं भाजप आमदार मोनिका राजळे यांच्या निवासस्थानाबाहेर काळी दिवाळी साजरी केली. गेल्या काही दिवसात शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यातील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकाचं, घराचं आणि जनावरांचं मोठं नुकसान झालंय. या भागाचा दौरा करताना विविध पक्षांच्या नेत्यांनी आणि पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी आर्थिक मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र दिवाळीपर्यंत पैसे जमा केले गेले नाहीत आणि ओला दुष्काळ घोषितही झाला नाही. याबाबत संताप व्यक्त करत प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी चटणी भाकर खाऊन काळी दिवाळी साजरी केली आणि शेतकऱ्यांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती सरकारकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय.
आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं काळी दिवाळी म्हणून एक आंदोलन या ठिकाणी.
फडणवीस सरकारनं निवडणुकीच्या अगोदर जो जाहीरनामा दिला होता त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही सत्तेवरती आल्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू आणि शेतकऱ्यांचा सातबारा. खरं म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीला ज्ञानेश्वर कारखानदार पण निवडणुकीला होते, आमदार पण होत्या. केदारेश्वरचे जे कारखानदार अध्यक्ष आहेत.
चंद्रपूर जिल्ह्यात आज झुंजार स्वातंत्र्य सेनानी गोंडवानातील वीर बाबुराव शेडमाके यांना शहीद दिनानिमित्त आदिवासी समाजातर्फे अभिवादन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री अशोक उईके, राष्ट्रीय मागासवर्ग आयोग अध्यक्ष हंसराज अहिर, आमदार किशोर जोरगेवार आणि आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याकरता राज्य सरकारनं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणार अशी घोषणा केली होती, परंतु अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. राज्य सरकारनं दिवाळीपूर्वीच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील असं सांगितलं होतं, मात्र तरी देखील ते जमा न केल्यानं आता शेतकऱ्यांची दिवाळी काळी होते. त्या अनुषंगानं आज शेतकऱ्यांनी गळ्यामध्ये कांदे, वांगे, बटाटे यांच्या माळा घालून जिल्हाधिकारी यांच्या घरासमोर आंदोलन केलं.
कलेक्टर साहेबांनी त्यांनी आणि केंद्र सरकारने हे मदत केलेली नाही. याबद्दल आम्ही केंद्र सरकार कलेक्टर त्यांनी आंदोलन करत आहोत. शेतकऱ्यांना गोड दिवाळी होऊन आम्हाला चटणी भाकर सुद्धा खाऊन देईना, चटणी भाकर सुद्धा कलेक्टर खाऊन देईना आम्हाला. आम्ही काय करायचं? शेतकऱ्यांनी जगायचं का मारायचं? मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आणि काय होणार, एक रुपया दिलेला नाही.
सरकारने जी घोषणा केली त्याचा एक दमडा सुद्धा अजून बँकेमध्ये आलेला नाहीये आणि आमची दिवाळी काही साजरी करण्याचा.
नाशिकमधील महामृत्युंजय मंदिरात महादेवाच्या जयघोषात आणि दिव्यांच्या झगमगाटात साजरा होत असलेला हा दीपोत्सव पाहण्यासाठी शेकडो भाविक उपस्थित होते. 1108 तेलाचे दिवे एकाच वेळी प्रज्वलित करून मंदिर परिसर उजळून निघाला. भक्तांनी महाराज मृत्युंजय मंत्राचा जप करत आरोग्य, आनंद आणि शांतीची प्रार्थना केली. मंदिराभोवती फुलांची सजावट, आकर्षक रांगोळ्या आणि दिव्यांच्या रंगांनी एक अप्रतिम दृश्य निर्माण केलं.
सण साजरा करत आहोत. 1108 दिवे लावून आणि आमच्या मुलांनी फटाके वाजून आतषबाजी करून दिवाळी.
नमस्कार, मी सौ सीमा गोकुळ गायकवाड. येवला येथील महामृत्युंजय मंदिरात आज दिवाळीनिमित्त 1000.
म्हाडाच्या कोकण मंडळाच्या योजना क्रमांक 426 मानपाडा चितळसर ठाणे या गृह योजनेची सोडत निकाल नुकतीच जाहीर झाली. मात्र निकाल लागल्यानंतर विजेते ठरलेले नागरिक जेव्हा प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन प्रकल्पाचा आढावा घेऊ लागले तेव्हा त्यांना घरांच्या प्रचंड किमती पाहून आश्चर्याचा धक्का बसला. विजेत्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकल्पातील म्हाडाच्या घरांचे दर हे खाजगी विकासकांच्या प्रकल्पांपेक्षाही जास्त आहेत. त्या तुलनेनं सुविधांचा अभाव स्पष्ट जाणवतोय. सामान्य लोकांना परवडणारी घरं उपलब्ध करून देण्याचा म्हाडाचा उद्देश असतानाही या ठिकाणचा प्रकल्प त्याला अपवाद ठरल्याचं विजेत्यांचं म्हणणं आहे. त्या प्रकल्पातील उच्च दरांमुळे विजेत्यांमध्ये संभ्रम आणि नाराजीचं वातावरण पसरलंय. अनेक लाभार्थ्यांनी म्हाडा प्रशासनाला घरांच्या किमतीत फेरविचार करून त्या परवडणाऱ्या दरात निश्चित करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी उपमुख्यमंत्री तसंच गृहनिर्माण मंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालून या गृह योजनेतील विजेत्यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी विजेत्यांकडून होत आहे. या बातमीसह बातम्या गावाकडच्या मध्ये आता एवढंच. अशाच गावाकडील महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.